बाप रे, थोडीशीच गप्पा माराले बशी गो, तोपर्यंत स्वयंपाकले कितला टाईम होई. हा, फिरा ते फिरणं बी राही गे आज. अजून बी फिरायला जाऊ शकस मी म्हणा, पण मग फिराले गे तर मग स्वयंपाकले उशीर होई जाई आणि स्वयंपाक करीशीन फिरायला गे तर फिरायला उशीर होई जाई. काय करू? असं करसा ते पहिले ना या वांगा बुंजाले टाकी दिस. वांगा बुंजाले टाकी दिस म्हणजे वांगा भुंजावते, सर ध्यान ठेवते, या ध्यान ठेवते आणि कणिक भिंजी लेस, बरोबर? आणि फिरायला जास. मग काय होईल की तोपर्यंत वांगा बी भुंजाय जाते, वांगा भुंजाय जायला राहते आणि कणिक भिंजेल राहील. मग येता बरोबर येता बरोबर काय करसू तर भरीत आणि आथ्या पोया लाटीशी पटपट पटपट स्वयंपाक करी दिसू. का फिरायला नको जाऊ माया आज ना दे. आता उशीरच होई जायले, उशीरच हो आहे तर फिरायला जाऊ का नको बाई? जाऊ दे, आज ना दिन काय फिरायला जास नाही. एक दिन ना कुठे दहा दिन हो आहे, खरं आहे का नाही? लागला तर काल दिन चार फेऱ्या जास्त मारी दिसू, तेच करणं पडी. आता कितला वाजी घ्या, आणखी फिरायला जासू, स्वयंपाकले उशीर होईन, आणखी सर्व कितली बी तयारी करी ठी तरी फिरा मग अर्धा एक तास तर जाईच ना मग. आणि मग स्वयंपाकले बी उशीर होईन, बटासले जेवायला उशीर होईन. आज ना दिन फिराले काही जाऊ नये असं मत आहे. आणि एक दिन ना कुठे दहा दिन होतस, खरं आहे का नाही? एक दिन ना काही दहा दिन नाही होतस. काय करू बाई? आणि याला एक एक दिन नाही फिरणं, एक दिन नाही फिरणं तर कुठे म्हणा वजन एक किलो वाढ जावं आहे. आणि फिराले बी गहू आते तर कुठे एक किलो कमी होई जावं आहे, हे का नाही? आणि एक दिन ना कुठे दहा दिन हो आहे. दकाना बहीण बाईनं जरासं बी नियोजन चुकणं आथ तथ तर तिने सुटका नाही. तिले पहिले घरमधला कामे आणि नंतर बाकीना कामे. थोडंफार नियोजन आथ तथ चालत नाही. काल दिन फाईन माले ना करायले न पडी की जेवण खावण फिरी बिरी लेवानं आणि मग निश्चिंतपणे गप्पा माराने. संध्याकाळी काही गप्पा मारायला बसायला नाही.
हे का नाही, एक दिन ना कुठे दहा दिन होतस असं म्हणतस ना आपण, पण खरंच एक दिन ना दहा दिन होईत जातस. आणि असं करत करत आपलं जे जीवन आहे ते कसं लोटायचं तेच समजत नाही. खरं आहे ना? चला मग आज फिरायला रद्दच करी देस मी, पण काल दिन फाईल नेमन ध्यान ठेवणी पडेल. आपण आपला प नियोजनवर नेमन ध्यान ठी तर ते आपलेच काम पडी, नाही तर आपलंच नुकसान होईल. चला बिना अपडे बाईनी एकदम अपडेट राहावा पाहिजे. इथलं सगळी आठवत तथं होईना रे होईना की गे बठण नियोजन. Bharti Short and Sweet Videoमध्ये तुमचं स्वागत. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.